Good morning सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल आणि स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आता ब्लॉगला सुरुवात करते. आणि आजचं ना वातावरण अगदी असं ढगाळ ढगाळ आहे बघा, अगदी आभाळ आभाळ दिसतंय, म्हणजे ऊन जशी पाहिजे तशी निघालेलीच नाही आहे आज, असं आभाळच आहे बाहेर. आणि चला आता सकाळचं जे काही क्लिनिंग वगैरे होती ती सगळी माझी झालेली आहे आणि आता पुढच्या कामाला लागते. तर ब्लॉग स्किप न करता कंटिन्यू करत राहा.
आणि तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करत चला, त्याचबरोबर कमेंटही करत चला. आणि जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला दारामध्ये छान अशी रांगोळी वगैरे टाकून झाली माझी आणि त्यानंतर मग देवपूजा वगैरेही करून घेतली. आणि आता नाश्त्यामध्ये ना मी फोडणीच्या शेवळ्या केलेल्या होत्या. तर आता या दिवसाला मटार वगैरे मिळतात छान, म्हणून भरपूर असा मटार, छान टोमॅटो वगैरे, कांदा वगैरे घालून ना छान अशा फोडणीच्या शेवळ्या करून घेतलेल्या होत्या आणि खूप छान झाल्या होत्या चवीलाही त्या. आणि तसा बऱ्याच दिवसांनी आता म्हणजे बनवल्या होत्या मी फोडणीच्या शेवळ्या, केलेल्याच नव्हत्या कारण आजकाल नाश्ता जरा कमीच बनतो. सकाळी अपेक्षाचा टिफिन आणि मग सगळ्या बाकीचा स्वयंपाकच होत असतो. तर आज हे म्हणत होते की फोडणीच्या शेवळ्या खायच्या आहे, म्हणून मग ना फोडणीच्या शेवळ्या मी करून घेतलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला आणि तोपर्यंत ना मग कपडेही झालेले होते, म्हणून मग सगळे कपडे पण ना वाळत घातले. आणि जांभळाच्या झाडाला बघा तर सगळ्याच फांद्यांना ना मस्त अशी पालवी फुटलेली आहे. मध्यंतरी कापलेलं होतं हे झाड, तुम्ही बघितलं असेल, मी शेअर केलेलं होतं व्लॉगमध्ये जेव्हा हे पूर्ण झाड कापलेलं होतं तेव्हा. आणि बघा तेव्हा एकही पान नव्हतं झाडाला, मात्र आता भरपूर अशी पालवी फुटलेली आहे छान अशी झाडाला, सगळ्याच फांद्यांना पानं आलेली आहेत. आणि हा बाजूला बघा पक्षी जो दिसतोय ना, अगदी तो पोपटासारखाच पक्षी आहे, म्हणजे रंगही तसाच आहे, मात्र पोपट नाही आहे तो, दुसरा कुठला पक्षी आहे. आणि हा ना नेहमी हा जो वायर दिसतोय ना असा राऊंडमध्ये, तर नेहमी त्या वायरवर येऊन बसत असतो. जसं की तो त्याचा झुला आहे, असा छान त्याच्यावर झुलत असतो तो. आणि कपडे वाळत घालून मग मी किचनमध्ये आलेली होती. तर भाजीला मला ना आता शेंगाची भाजी करून घ्यायची होती. ज्या चवळीच्या शेंगा असतात ना त्या, तर मग त्या सगळ्या मी ना चिरून घेतल्या. कोवळ्या होत्या छान शेंगा, म्हणून मग चिरून घेतल्या. थोड्याशा मग जठर वगैरे असल्या की मग त्या तोडाव्या लागतात. तर छान ना कोवळ्या होत्या शेंगा, म्हणून मग चिरून घेतल्या आणि छान कांदा टोमॅटोमध्ये ना फोडणी घातल्या. आणि मी सहसा ना अद्रक लसणची पेस्ट वगैरे रस्स्याची भाजी, ग्रेव्हीची भाजी वगैरे असते ना तेव्हाच वापरत असते. ज्या आपल्या नॉर्मल नेहमीच्या सुक्या भाज्या असतात तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मी कांदा आणि टोमॅटोच वापरत असते. अद्रक लसण वगैरे थोडंसं कमीच वापरत असते. तर चला इकडे पोळ्याही झालेल्या होत्या आणि भाजी देखील झालेली होती भाजी. त्यानंतर जी काही भांडी वगैरे सगळी आता स्वयंपाकाची वगैरे निघालेली होती आणि नाश्त्याची वगैरे, तर ती सगळी भांडी मग मी घासायला घेतली. आणि भांडी जेव्हाच्या तेव्हा झाली की बरं पडतं, म्हणजे गॅस ओटा देखील ना क्लीन राहतो. कारण ते सिंकमध्ये मग भांडे वगैरे पडून राहिले की अगदी तो सिंकही ना स्वच्छ वाटत नाही. आणि सकाळचा म्हणजे आता स्वयंपाक, नाश्ता, चहा वगैरे जो काही बनतो तर ती भांडी एकदा होतच असते आणि त्यानंतर मग दुपारच्या जेवणाची असतातच, परत मग रात्रीची. मात्र जेव्हाच्या तेव्हा घासून घेतली की तेवढा पसारा आपला म्हणजे कमी असतो गॅसच्या ओट्यावर. तर चला जी काही भांडी होती ती घासून घेतली. त्यानंतर या रॅकमधल्या ना मला सगळ्या बरण्या रिकाम्या करून त्याही घासून घ्यायच्या होत्या, कारण जरा त्या थोड्या चिकट झालेल्या होत्या. कारण गॅस ओट्यावर काही भाज्यांना आपण फोडणी वगैरे देत असतो तर ती सगळी वाफ वगैरे ना तिथे जात असते आणि त्यामुळे थोडासा सगळा चिकटपणा वगैरे ना भांड्यांवर होत असतो. तर ते सगळे थोडेसे खराब झालेले होते, म्हणून मग जे काही साखरेचा डबा, चहापत्तीचा, तिखट मिठाचा वगैरे डबा होता ना तो सगळा मी घासायला घेतलेला होता. कारण त्यामध्ये आता सगळ्या गोष्टी थोड्या थोड्याच होत्या, म्हणून त्या रिकाम्या करून सगळे डबे मी घासून घेतले. आणि त्या सगळ्या बरण्या ओट्यावर असल्यामुळे ठेवून जरा जास्तच खराब होत असतात. तर चला सगळ्या बरण्या वगैरे मी रिकाम्या करून छान स्वच्छ करून घेतल्या.
तर भांडी झाल्यानंतर सगळा सिंक वगैरे ना छान व्यवस्थित मी पूर्ण घासून घेतला. कारण व्यवस्थित घासून वगैरे सगळा धुवून घेतला तो की त्याच्यामधील तेलकटपणा वगैरे जो काही आहे तो सगळा ना निघून जातो. आणि त्यानंतर सोबतच नळ वगैरेही सगळा स्वच्छ करून घेतला मी. कारण भांडी वगैरे घासताना ना म्हणजे सिंक स्वच्छ करताना एकदा तो नळही स्वच्छ करून घेतला की जास्त तो खराब पण होत नाही. तर संपूर्ण सिंक आणि नळ वगैरे छान स्वच्छ करून झाला माझा.
तर सिंक या पद्धतीने रोजच आपण जर स्वच्छ केला ना तर त्याची चकाकी अगदी कायम राहते. जर आपण बरेच दिवस त्याच्याकडे लक्ष नाही दिलं, असं फक्त पाण्याने वगैरे धुवून घेतला की ते सगळं खराब होऊन जात होते. आणि त्यानंतर जो स्पंज होता भांडे घासण्याचा ना तोही स्वच्छ करून ठेवून दिला मी. तो वेळच्या वेळी धुवून ठेवून दिला की त्याच्यामध्ये असलेला साबणीचा किंवा लिक्विडचा वगैरे जो काही स्मेल आहे तो भांड्यांना लागत नाही, म्हणून तो वेळच्या वेळीच धुवून ठेवत असते मी.
इकडे बघा आज ना छान ना झाडाला मस्त अशी फुलं लाईट पिंकमध्ये ना दोन गुलाब लागलेले आहे, खूप सुंदर वाटत आहेत ते.
तर लाईट पिंक रंगामध्ये ना खूप सुंदर असे छान फुलं लागलेले होते आणि खूप मस्त दिसत होते ते दोनही. म्हणजे मध्यंतरी थोडेसे फुलं ना खराब येत होते, म्हणजे अगदी छोट्या साईजमध्ये येत होते. मात्र आता छान फुलायला लागलेले आहेत फुलं आणि मोठ्या आकारामध्ये ना छान अशी फुलं लागून राहिलेली आहे. परत इकडे गुलाबाची ही फुलं मस्त बघा, एकाच फांदीला छान अशी चार फुलं लागलेली आहेत आणि छान दिसत होती ती लाल रंगाची, लाल म्हणजे डार्क पिंकमध्ये आहे ते. आणि झाडांना अशी फुलं वगैरे लागली की खरंच बघून खूप छान वाटतं. आणि याला देखील ना आता बघा मध्यंतरी याचे सगळे पानं वगैरे ना गळले होते आणि याही झाडाला आता छान अशी फुलं यायला लागलेली आहेत. परत हे जे शेवंतीचं झाड आहे तर बाकीचे तर थोडेसे वाळल्यासारखे झाले होते, तर मध्यंतरी मी सगळे ना ते तोडून टाकले कारण ते वाळलेले होते. मात्र एक फूल त्याच्यामध्ये आज लागलेलं आहे, छोटंसं अगदी छान दिसत होतं तेही. आणि या झाडालाही ना बऱ्याच दिवसांनी फुलं आलेली आहे, म्हणजे बहुतेक आता त्याचा सीझन येत आहे. तर आज दोन फुलं लागलेली आहेत त्याला. थोडं मोठं असतं ते अजून यापेक्षा, मात्र आज जरा लहान आहे ते, पण दिसायला खूप छान दिसतं हे फूल. जेव्हा लागतात ना त्याला असे भरपूर फुलं आले की खूप छान वाटतात ते. आणि या कुंडीमध्ये ना हे आहे टमाटरचं झाड, तर ते आपोआपच लागलेलं होतं. बहुतेक मला असं वाटतं टमाटरचं बी वगैरे चुकीने पडलं वगैरे असेल याच्यात, तर ते आपोआपच मस्त त्याच्यामध्ये ना रोप निघालेलं होतं आणि मग ते मी राहू दिलं की त्याला छान वाढू देते आणि आता छान मोठंही झालेलं आहे ते. तर बघूया टमाटर लागतात का याला. तर याआधी होतं माझ्याकडे, तर त्याला लागलेले होते भरपूर टमाटर, म्हणजे बरेच वर्ष झाले. तर यावेळेस आपोआप हे झाड निघालेलं आहे, तर बघूया आता याला टमाटर लागतात का. आणि हा मनी प्लांटचा वेलही ना छान वाढायला लागलेला आहे आता, मस्त दिसतोय तो देखील. आणि थोडा वेळ जरा झाडांमध्ये घालवला की छान वाटतं. I hope तुम्हालाही छान वाटलं असेल. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग आवडला असल्यास लाईक व कमेंट करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत.